नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार निलेश लंके साहेब यांचा सरपंच शरदभाऊ पवार आणि मित्र परिवाराकडून खासदार नावाचा फलक देऊन सन्मान. लोकसभा निवडणुकीत नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील गावचे आणि सरपंच शरदभाऊ पवार हे नाव निवडणुकीच्या सुरुवातीपासून विजयी मिरवणुकीपर्यंत वेगवेगळ्या घटनेमुळे चर्चेत राहिले. लोकसभा निवडणूक सुरू होताच सरपंच शरद पवार खासदार लंके समर्थक असल्यानं नगर तालुक्यात लंके यांची बाजू मांडत असल्याने आम्हाला खोट्या कारवाईला सामोरं जावं लागत असल्याचा आरोप शरद पवार यांनी केला होता. शरद पवार यांनी मुंबईतील कामोठे सभा आणि केडगाव येथील नेमाने इस्टेटमधील संभाजी महाराज नाटकाचे नियोजन समितीचे सदस्य खासदार लंके यांचा अजित पवार गटातून देशाचे नेते शरद पवार साहेब यांच्या पक्षातील प्रवेशावेळी कार्यकर्त्यांचा मोठा समूह पुणे येथे घेऊन गेले होते. खासदार निलेश लंके यांनी हनुमान जयंतीच्या शुभमुहूर्तावर लोकसभेच्या उमेदवारी अर्ज दाखल करताच बजरंग बलीची गदा भेट देऊन सन्मान घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. सत्ताधाऱ्यांच्या खोट्या कारवाईमुळे सरपंचावर गावबंदी केल्यानं चिचोंडी पाटील ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा मीटिंगमधून पोलिसांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाचा आदेश झुगारून बेकायदेशीर ताब्यात घेतल्यानं लंके समर्थकावर खोट्या कारवाई होत असल्याचे जिल्हाभर चर्चा झाली होती. खासदार लंके यांच्या सभेसाठी लोकसभा उमेदवाराचा देशातील पहिलाच सरपंच शरद पवार यांनी ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून संबोधित करून चिचोंडी पाटील गटातून लीड देण्याचं काम केलं. निवडणुकीच्या दरम्यान गावोगावी सायकल आणि मोटरसायकलवर केलेला प्रचार मतदानासाठी परवानगी नाकारून पुन्हा प्रशासनाकडून दोन तासाचीच परवानगी दिल्यानं सरपंचाचे ग्रामस्थांकडून जोरदार स्वागत जंगी करून सरपंचांच्या मतदानासाठी ग्रामस्थांनी उपस्थित मोठ्या लाईन लावल्या, मतदान केले आणि चिचोंडी पाटील नगर तालुक्यातील गावातील पाणी टंचाईचे पत्र देऊन पाणी टंचाई असणाऱ्या सर्व गावातील पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी सरपंच शरदभाऊ पवार, एनसीपी तालुका अध्यक्ष रोहिदास पाटील कर्डिले, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अरुणजी म्हस्के, एनसीपी शहर जिल्हाध्यक्ष प्रकाशभाऊ पोटे, एनसीपी प्रवक्ते नितीन पाटील लिगडे, संतोष कोकाटे मेंबर, वैभव कोकाटे, बाबासाहेब सय्यद, युवराज भाऊ हजारे, श्रीकांत कराळे, शरद हांडे, दीपक हडाळे, रॉबिन सिंग, टायगर पवार यांच्याकडून निवेदन देण्यात आलं होतं. यासारख्या अनेक वेगवेगळ्या युनिक गोष्टींमुळे चिचोंडी पाटील आणि सरपंच शरद पवार नगर दक्षिणमध्ये चर्चेत राहिले होते.
यासाठी ज्या ज्या सर्वसामान्य नागरिकांनी, सर्वसामान्य चिचोंडी पाटील ग्रामस्थांनी आपल्याला मोठ्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी निवडणुकीच्या प्रक्रिया प्रक्रियेत संपूर्ण मदत केलेली आहे. त्यांचं महाविकास आघाडी प्रवीण कोकाटे सर सभापती आणि आमचे सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचे आभार मानण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आत्ताच नऊ वाजता निकाल त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे, परंतु सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती आपण या ठिकाणी लवकर यावं आणि या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचा आज खूप सकाळपासून मी असं सभापती प्रवीण कोकाटे सर आम्हाला लंके साहेबांनी आणि महाविकास आघाडीने जबाबदारी दिली की आपण त्या ठिकाणी नगर शहर आसन त्याचबरोबर नगर श्रीगोंदा या विधानसभा मतदारसंघातील सर्व मतपेट्या मोजण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहो. त्यामुळे आमचा सकाळपासून कार्यकर्त्यांशी या ठिकाणी संपर्क झालेला नाही. या निवडणुकीकडे आम्ही आतमध्ये असताना संपूर्ण राज्याचं आणि देशाचं लक्ष लागलेलं होतं आणि त्या ठिकाणी चिचोंडी पाटील गाव हे नगर तालुक्यातील मोठं गाव असल्या कारणाने प्रत्येक वेळेस आपल्या भागातील सर्वसामान्य कार्यकर्ते मी असन आणि अनेक सहकारी असतील यांच्यावर खोट्या कारवाई करण्यासाठी या ठिकाणी विरोधकांनी वेळोवेळी घाट बांधला, परंतु तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण त्याला मोडीत काढलं. या ठिकाणी मोठं मताधिक्य दिलं. या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांचा हा सर्वसामान्यांचा हा विजय आहे. सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती लोकनेते निलेश लंके साहेब यांनी आपल्या आमदारकी पदाचा राजीनामा दिला. देशात नव्हे असं इतका मोठा इतिहास या ठिकाणी घडत होता. विरोधक म्हणत होते हा राजकीय आत्महत्या करणारा व्यक्ती आहे, पण तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर लोकनेत्याने बिनधास्त या ठिकाणी सुपा येथे दोन महिन्यापूर्वी राजीनामा दिला आणि आज सन्मानाने सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकसभेत पोहोचलेले आहेत. या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा हा विजय आहे. सर्वसामान्य कष्टकरी त्याचबरोबर सर्वसामान्य नगर दक्षिण मधील सर्व शेतकऱ्यांचा हा विजय आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे चिचोंडी पाटीलचे सर्व पदा पदाधिकारी यामध्ये सर्वांचा नामोल्लेख घेत नाही. त्याचबरोबर प्रमुख पदाधिकारी त्यामध्ये सभापती प्रवीण कोकाटे सर असतील, सेवा सोसायटीचे चेअरमन महादेवजी खडके असतील, डॉक्टर मारुती ससे असतील, ग्रामपंचायत सदस्य माऊली ठोंबरे असतील, प्रशांत कांबळे असतील आणि सर्वच आमचे मार्गदर्शक आमचे चुलते शंकरराव पवार असतील, चंदूकाका पवार असतील, इंजिनियर मारुती कोकाटे असतील, त्याचबरोबर सर्व दोन्ही पार्ट्यांचे तिन्ही पार्ट्यांचे सर्व कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतली आणि आज खऱ्या अर्थाने त्याचा विजय मिळवलेला आहे. आपण येत्या काही दिवसामध्ये लोकनेत्यांनी त्या दिवशी सभेला आपल्याला अगदी थोडा वेळ दिला, परंतु तुमच्या सभेमुळे संपूर्ण नगर दक्षिणमध्ये रान पेटलं. आपल्या सभेमुळं इथली इथली जी सभा पाहिली सर्व ग्रामस्थांनी, त्या अ, नगर दक्षिणच्या ग्रामस्थांनी ती सभा संपूर्ण नगर दक्षिणमध्ये फिरली आणि तिथपासूनच आज आम्ही, मी असन, सर असन, ज्या ज्या वेळेस आतमध्ये होतो त्या त्यावेळेस सांगत होते की ज्यावेळेस तुमची सभा झाली पाच तारखेला, पाच तारीख ते बारा तारखेपर्यंत संपूर्ण प्रत्येक गावात चढावड लागली आणि मोठं मोठं त्यामध्ये वातावरण निर्मिती झाली. या सर्व विजयासाठी तुमच्यासारखे सर्वसामान्य शेतकरी, त्याचबरोबर सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. मी सभापती प्रवीण कोकाटे सर यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आलात आणि सर्वांचं या ठिकाणी उपस्थितांचं आभार मानावं आणि लोकनेत्यांना लवकरात लवकर आपण या ठिकाणी बोलून त्यांना.